बेळगावच्या सागर डी एड कॉलेजचे विद्यार्थी तब्बल 18 वर्षानंतर गेट टुगेदरच्या निमित्ताने एकत्र. कर्नाटक राज्याच्या महत्त्वाच्या शहरांमध्ये एक शहर म्हणजे बेळगाव. या बेळगाव शहरातील सागर कॉलेजचे विद्यार्थी तब्बल 18 वर्षानंतर गेट टुगेदरच्या निमित्ताने एकत्र आल्याने सर्वच विद्यार्थ्यांच्या भावनेचा बांध फुटला. एकमेकांना पाहून आनंद अश्रू वाहू लागले. सन 2005 ते 2007 पर्यंत एकत्र शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा व गुरुवंदना कार्यक्रम रविवार दिनांक 18/5/2025 रोजी एका खाजगी हॉटेल येथे संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला कैलासवासी सुनील सुतार व कैलासवासी सिकंदर कांबळे हे आपल्यातून निघून गेलेल्या सवंगड्यांना श्रद्धांजलीचा कार्यक्रम करण्यात आला. यानंतर या कार्यक्रमाच्या अध्यक्ष माजी विद्यार्थिनी रेश्मा मानसी पाटील यांनी या कार्यक्रमाचे अध्यक्षपद भूषवलं. यानंतर प्रियांका मनसेकर व त्यांच्या सहकार्यांनी प्रार्थना व स्वागत गीत सादर केले. या गेट टुगेदरच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थितांच्या हस्ते रोपट्याला पाणी घालण्यात आलं. या कार्यक्रमाचे औचित्य साधून प्राचार्य राजू हडप, प्राचार्य तानाजी नवकुडकर, ॲडव्होकेट श्रीधर कुलकर्णी, प्राचार्य कल्पना धामणेकर, क्लार्क संजीव बागवे यांना स्मृतिचिन्ह, शाल देऊन सन्मान करण्यात आला. प्रास्ताविकपर भाषणामध्ये परसराम पालकर यांनी या आपल्या सवंगड्यांना मार्गदर्शन केलं. सर्वच माजी विद्यार्थ्यांनी आपली मनोगत व्यक्त करून जुन्या आठवणींना उजाळा दिला. सागर डी एड कॉलेजचे माजी विद्यार्थी नम्रता पाटील आणि नीता कित्तूरकर चव्हाण यांनी स्वागत व सूत्रसंचालन केलं. यावेळी सदानंद कुंभार, विठ्ठल किनेकर, अनंत गोरे, प्रियांका मासेकर, अश्विनी पाटील, रेखा शहापूरकर, अर्जुन कांबळे यांच्यासह अनेक माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी या स्नेह मेळाव्यासाठी आवर्जून उपस्थित होते. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार मानकापूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.